नमस्कार. नीट परीक्षेचा नेमका पॅटर्न कसा असतो ही बाब आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या परीक्षेची तयारी करत असतो त्यावेळेला त्या परीक्षेमध्ये जे विविध विषय असतात त्या विषयाचे नेमके किती प्रश्न पडतात, ते प्रश्न कोणत्या सेक्शन्समध्ये डिवाइड केलेले असतात, त्यापैकी काही ऑप्शनल असतात का, का सर्व प्रश्न कंपल्सरी असतात, असे विविध प्रश्न जे आहेत ते नवीन नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पडत असतात. परंतु जेव्हा आपण नीटचा अभ्यास करायला सुरुवात करतोय त्यावेळेला आपल्याला नेमका सिलेबस आणि त्याचा मार्क्स weightage आणि त्याच्यावर फ्रेम होणारे क्वेश्चन्स कशा पद्धतीचे आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, नीट परीक्षेसाठी एकूण चार विषय आहेत. मुख्यतः आपण त्याला तीन विषयामध्ये डिवाइड करतो, परंतु चार विषय मी अशा पद्धतीनं सांगितलेले आहेत कारण बायोलॉजीचे दोन भाग पाडलेले आहेत, एक आहे बॉटनी आणि दुसरा आहे झूलॉजी. जेवढे मार्क्स weightage फिजिक्स आणि केमिस्ट्री या इंडिव्हिज्युअल सब्जेक्टला आहे तेवढंच मार्क्स weightage हे इंडिव्हिज्युअली ब बॉटनी आणि झूलॉजी या विषयाला आहे. चला तर आपण वन बाय वन नेमकं मार्क्स weightage कसं आहे ते पाहूया. मुळात आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की प्रत्येक विषय जो आहे तो दोन भागामध्ये डिवाइड झालेला आहे. त्यातला भाग एक म्हणजेच सेक्शन वन ज्याला म्हणतो आपण तो ए सेक्शन आहे आणि दुसरा जो आहे तो सेक्शन बी आहे. बरं, या दोन भागामध्ये नेमका डिफरन्स काय आहे तर समजून घ्या. सेक्शन ए मध्ये जे प्रश्न असतात ते कंपल्सरी असतात. ते काय आहेत? कंपल्सरी आहेत. कंपल्सरी आहेत. यामध्ये कुठलाही आपल्याला चॉईस नाही आहे किंबहुना कुठलंही ऑप्शन नाही आहे. जे सर्व प्रश्न असतील, आता या ठिकाणी आपण फिजिक्सचा जर विचार केला तर बघा थर्टी फाईव्ह क्वेश्चन्स आहेत. हे थर्टी फाईव्ह क्वेश्चन्स जे आहेत ते प्रत्येक क्वेश्चन कंपल्सरी आहे, जेणेकरून एक क्वेश्चन हा आपला चार मार्काला असतो. इथे एक ॲडिशनल कन्सेप्ट जी आहे ती आपण समजून घेऊ. एक प्रश्न जो आहे तो चार मार्क्ससाठी असतो आणि तुम्हाला माहिती आहे की निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे एखादा क्वेश्चन जर आपला करेक्ट आला तर आपल्याला किती मार्क्स मिळतात? चार मार्क्स मिळतात. आणि एखादा क्वेश्चन जर आपल्याला चुकला तर आपला एक मार्क मायनस देखील होतो. म्हणजे निगेटिव्ह मार्क सिस्टम जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, पुन्हा आपण मूळ विषयावरती येऊ. फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बॉटनी असो किंवा झुलॉजी असो, हे चारही विषय सेम याच पद्धतीनं सेक्शन ए आणि सेक्शन बी अशा दोन सेक्शनमध्ये डिवाइड केलेले आहेत.
या दोघांमध्ये डिफरन्स काय, तर सेक्शन ए हा कंपल्सरी आहे. सेक्शन बी मध्ये असलेल्या एकूण पंधरा प्रश्नापैकी केवळ दहाच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. किती प्रश्न सोडवायचे? दहाच प्रश्न सोडवायचे आहेत. आता एका प्रश्नाला जर आपले चार मार्क्स असतील तर दहा प्रश्नाला किती होतील? एकूण चाळीस मार्क. किती होतील आपले? एकूण चाळीस मार्क्स होतील. आणि तेव्हा तुम्हाला इथं लक्षात असलं पाहिजे की एका विषयाला म्हणजे फिजिक्स या विषयाचे एकूण किती प्रश्न कंपल्सरी किंबहुना आपण सोडले पाहिजेत, तर पस्तीस क्वेश्चन हे कंपल्सरी आहेत. या पंधरापैकी दहा क्वेश्चन आपल्याला सोडवणंच सोडवणं आहे, परंतु पंधरापैकी दहा सोडवायचे. कोणते दहा सोडवायचे याचं कुठलंही कंपल्शन नाही आहे. म्हणजे यापैकी आपल्याला किती सोडवावे लागतील? दहा. पस्तीस आणि दहा किती झाले? एकूण पंचेचाळीस प्रश्न झाले. आणि मार्क्स weightage किती झालं? एका प्रश्नाला जर चार मार्क्स असतील तर एकशे ऐंशी मार्क्स. आलं लक्षात? फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी एकूण चार विषयामध्ये आपण याला डिवाइड केलं. प्रत्येक विषयाचे पंचेचाळीस प्रश्न असणार आहेत जे आपण सोडवणं गरजेचं आहे. आणि पंचेचाळीस प्रश्नाला प्रत्येक प्रश्नाला चार मार्क्स याप्रमाणे एकशे ऐंशी मार्काचं weightage असणार आहे. ओके, आता या ठिकाणी तुमचा दुसरा प्रश्न असतो की यामध्ये नेमके आपण पंधरा प्रश्न कोणते सोडवायचे, तर लक्षात घ्या ह्याची एक सिरीज जी आहे ती पण लक्षात असली पाहिजे. समजा माझ्या प्रश्नपत्रिकेमध्ये फिजिक्स हा पहिला विषय आहे, म्हणजे पहिले पन्नास प्रश्न जे आहेत चार विषयामध्ये मी याला चार भागामध्ये डिवाइड करेल. टोटल जी क्वेश्चन पेपर आहे आपला तो चार भागामध्ये डिवाइड होईल. एकूण दोनशे प्रश्न असतात क्वेश्चन पेपरमध्ये. किती प्रश्न असतात? एकूण दोनशे प्रश्न असतात. पैकी एक ते पन्नास प्रश्न हे माझे फिजिक्सचे असतील. फिजिक्स. आता या फिजिक्समध्ये पुन्हा याचे दोन भाग पाडलेले असतील. याचे दोन भाग काय? एक ते पस्तीस. एक ते पस्तीस नंबरचे प्रश्न जे आहेत ते काय असणार आहेत? कंपल्सरी. हे काय आहेत? कंपल्सरी. ओके, कंपल्सरी आहेत. आणि नंबर छत्तीस ते पन्नास या दरम्यान एकूण पन पंधरा प्रश्न आहेत. या पंधरा प्रश्नापैकी आपल्याला केवळ दहा प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे आपले हे काय आहेत या ठिकाणी पाय पाच क्वेश्चन्स जे आहेत, फाईव्ह क्वेश्चन्स हे आपल्याला ऑप्शनल आहेत. ऑप्शनल तुम्हाला कोणतेही दहा सोडवायचे आहेत. किती सोडवायचे आहेत? छत्तीस नंबरच्या प्रश्नापासून ते पन्नास नंबरच्या प्रश्नापैकी एकूण पंधरा प्रश्न जरी असले तरी आपल्याला सोडवायचे आहेत किती? दहा प्रश्न सोडवायचे आहेत.
होऊ शकतं, ही चांगली चॉईस आहे आपली, कारण या ठिकाणच्या प्रश्नाची लेवल जी आहे ती थोडीशी या पहिल्या प्रश्नापेक्षा हार्ड असते आणि साहजिकच त्या हार्ड लेवलमुळे या ठिकाणी एकूण पंधरा प्रश्नापैकी दहाच प्रश्न सोडवा अशा पद्धतीचं नियोजन किंबहुना गाईडलाईन्स ज्या आहेत त्या तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये दिलेल्या असतात. आता लक्षात घ्या, सेम पद्धतीनं इथे जर आपण पाहिलं, सेम पद्धतीनं इथे जर आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल फिजिक्सला सेम आहे. मग माझ्या केमिस्ट्रीचा हा एक विषय असणार आहे, सेकंड केमिस्ट्री हा विषय आहे माझ्या क्वेश्चन पेपरमध्ये असं गृहीत धरू. तिसरा बॉटनी आहे, चौथा झूलॉजी आहे. ओके, आता बघा ह्याचे काय असणार आहेत पुन्हा एक्कावन्न नंबर ते शंभर नंबरपर्यंतचे जे क्वेश्चन असणार आहेत ते माझे केमिस्ट्रीचे असणार आहेत. मग याच्यामध्ये पुन्हा दोन भाग पडतील. एक्कावन्न नंबर म्हणजे केमिस्ट्रीचा पहिला क्वेश्चन असणार आहे, म्हणजे पहिले पस्तीस म्हणजे किती, एक्कावन्न ते पंच्याऐंशी, एक्कावन्न ते पंच्याऐंशी नंबरचे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन कसे असणार आहेत केमिस्ट्रीचे, कंपल्सरी. ओके, ते कसे असणार आहेत, कंपल्सरी असणार आहेत. आणि केमिस्ट्रीचेच शहाऐंशी ते शंभर या दरम्यानचे जे प्रश्न असणार आहेत ते असणार आहे सेक्शन बी, सेक्शन बी आणि हा काय असणार आहे, सेक्शन ए असणार आहे. ह्या पंधरापैकी किती सोडवायचे आहेत आपल्याला, दहा सोडवायचे आहेत, केवळ दहा प्रश्न सोडवायचे आहेत आणि रिमेनिंग पाच हे तुमचे ऑप्शनल आहेत. सेम बॉटनीच्या बाबतीमध्ये एकशे एक नंबरचा प्रश्न ते एकशे पन्नास नंबरचे प्रश्न असणार आहेत. याच्यामध्ये पण सेम पद्धतीनं एकशे एक ते एकशे पस्तीस हे कंपल्सरी असणार होतं, कंपल्सरी. आणि एकशे छत्तीस ते एकशे पन्नास हे जे पंधरा प्रश्न होतात त्यापैकी आपल्याला केवळ दहा सॉल्व्ह करायचे आहेत. किती सॉल्व्ह करायचे आहेत, दहा. आणि शेवटचा जो असणार आहे तो एकशे एक्कावन्न ते दोनशे. बघा क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न किती आहेत, दोनशे आहेत, परंतु सोडवायचे आहेत किती, एकशे ऐंशीच, कारण प्रत्येक सेक्शनमध्ये पाच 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 अशा पद्धतीचे वीस क्वेश्चन हे आपल्याला ओव्हरऑलमध्ये ऑप्शनल आहेत. झुलॉजीचे देखील एकशे एक्कावन्न ते एकशे पंच्याऐंशी, एकशे एक्कावन्न ते एकशे पंच्याऐंशी नंबरचे क्वेश्चन हे कंपल्सरी असणार कंपल्सरी असणार आहेत. आणि इथे लक्षात घ्या, हा जो आहे एकशे शहाऐंशी ते दोनशे नंबरचे प्रश्न जे आहेत ह्या पंधरा प्रश्नापैकी केवळ आपल्याला किती सोडवायचे आहेत? दहा प्रश्न सोडवायचे आहेत. आता ह्याच्या पुढे जाऊन एक प्रश्न असतो तो म्हणजे तुमचा, सर या पंधरापैकी हे जे पंधरा आहेत समजा शहाऐंशी ते शंभर, त्यापैकी समजा आम्ही सगळेच प्रश्न जर अटेम्प्ट केले तर काय अडचण आहे? नो डाऊट, तुम्हाला जर हे पंधराचे पंधरा क्वेश्चन जर करेक्ट येत असतील तर तुम्ही अटेम्प्ट करा. परंतु जेव्हा पेपर चेकिंग होणार आहे एन टी एच्या माध्यमातून त्यावेळेला ते काय करणार, फक्त शहाऐंशी ते पंच्याण्णव एवढ्याच दरम्यानचे क्वेश्चन म्हणजे पहिले दहा प्रश्न गृहीत धरणार. तुम्ही या सेक्शनमध्ये लक्षात घ्या, इथे पंच्याऐंशी शहाऐंशी ते शंभर मधले पहिले दहा जे सोडले तेच गृहीत धरणार. त्यानंतर एकशे छत्तीस ते एकशे पन्नास मधले पहिले दहा जे आहेत तेच गृहीत धरणार. एकशे शहाऐंशी ते दोनशे मधले पहिले दहा जे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करणार आहात तेच गृहीत धरले जातील. आणि फिजिक्सच्या बाबतीमध्ये छत्तीस ते पन्नास मधले पहिले जे दहा प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करणार आहेत तेवढेच दहा प्रश्न कन्सिडर केले जातील. समजा याच्यामध्ये छत्तीस पासून ते एकोणपन्नास प्रश्नापर्यंतचे चौदा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले आणि नेमका चाळीस नंबरचा प्रश्न तुमचा चुकलाय असं गृहीत धरा. मग चाळीस नंबरचा प्रश्न चुकलाय याचा अर्थ काय झाला, पहिले दहा प्रश्न तुमचे कन्सिडर होणार. छत्तीस नंबरपासून ते पन्नास पर्यंत दहा प्रश्न म्हणजे किती झाले, छत्तीस ते पंचेचाळीस, पंचेचाळीस मधले चाळीस नंबरचा चुकलाय आणि चौवेचाळीस नंबरचा क्वेश्चन तुमचा चुकलाय असं गृहीत धरू. तर दहा पैकी किती, आठच प्रश्न बरोबर आले. भलेही तुमचा सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस नंबरचा क्वेश्चन बरोबर आहे पण तो गृहीत धरला जाणार आहे का, नाही, कारण पहिले दहा प्रश्न तुमचे गृहीत धरले जाणार आहेत. म्हणून अटेम्प्ट करताना मला येतंय म्हणून जे आपल्याला शुअर आहेत तेच दहा प्रश्न अटेम्प्ट करायचे, जास्तीचे प्रश्न अटेम्प्ट करायच्या भानगडीत पडायचं नाही. एखादा क्वेश्चन जर चुकला तर तुमचे मार्क्स निगेटिव्हमध्ये जातील आणि निगेटिव्ह हा वन फोर्थ म्हणजे चारपैकी एका मार्काचा निगेटिव्ह सेक्शन असलं तुम्हाला पाहायला मिळेल. आलं लक्षात? प्रत्येक बाबीमध्ये अशा पद्धतीचं डिस्ट्रीब्युशन असतंय. परंतु एकूणच तुम्ही जर या ठिकाणी आपण प्रेझेंटेशन मोडमध्ये जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल सेम फिजिक्सप्रमाणेच केमिस्ट्रीचे देखील ए आणि बी सेक्शनमध्ये केमिस्ट्रीच्या पहिल्या पस्तीस प्रश्न जे असणार आहेत ते ए सेक्शनमधले कंपल्सरी आहेत, ज्याला एकशे चाळीस मार्काचं weightage आहे.
इथे पंधरापैकी दहाच प्रश्न तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सॉल्व्ह करायचे आहेत बी सेक्शनमधले, ज्याला चाळीस मार्काचं weightage आहे. सेम पद्धतीनं बॉटनीचे देखील असेच पस्तीस एकशे चाळीस मार्काला आणि बी सेक्शनमधले दहा प्रश्न. झुलॉजीचे देखील त्याच पॅटर्नमध्ये तुम्हाला प्रश्न असलेले पाहायला मिळतील. या ठिकाणी बघा, आपल्याला सॉल्व्ह किती करायचे आहेत? एकशे ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. प्रत्येक विषयाचे किती? पंचेचाळीस, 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 नव्वद आणि हे नव्वद. आलं लक्षात? हे पंचेचाळीस आणि हे पंचेचाळीस. परंतु इथे लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला मुख्य विषयाचा विचार करतो तेव्हा फिजिक्स, केमिस्ट्री आणि ह्या दोघांना मिळून आपण काय म्हणत असतो? बायोलॉजी. काय म्हणतोय? बायोलॉजी. मग लक्षात घ्या, बायोलॉजीचे क्वेश्चन किती आहेत? नव्वद. फिजिक्सचे किती आहेत? पंचेचाळीस. केमिस्ट्रीचे किती आहेत? पंचेचाळीस. फिजिक्सचं मार्क्स weightage किती आहे? एकशे ऐंशी मार्काचं, गुणले चार करा, गुणले चार, एकशे ऐंशी मार्क्स. केमिस्ट्रीचं मार्क्स weightage किती आहे? एकशे ऐंशी मार्क्स, एकशे ऐंशी मार्क. आणि ह्याचं किती आहे? तीनशे साठ मार्क. तीनशे साठ, एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी, एकूण किती झालं? सातशे वीस मार्काचं weightage. आणि प्रत्येक विषयाच्या बी सेक्शनमधले पाच पाच प्रश्न आपल्याकडं ऑप्शनल आहेत. लक्षात आलं? ह्या चुका बहुतांशी विद्यार्थी करतात आणि अभ्यास करत असताना किंबहुना तुम्ही ज्या वेळेला मॉक टेस्ट देतात किंबहुना तुमच्या टेस्ट सिरीज चालू असतात विविध क्लासेसच्या किंबहुना स्पेशल टेस्ट सिरीजवाले आहेत, त्यांच्या माध्यमातून जेव्हा तुमच्या टेस्ट सिरीज चालू असतात त्यावेळेला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की या पॅटर्नमध्येच प्रश्नपत्रिका सेट झाली पाहिजे आणि या पॅटर्नमध्ये जर तुमची प्रश्नपत्रिका सेट होत नसेल तर तुम्ही स्वतःला चुकीच्या मार्गानं ट्रेन करताय असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? जेणेकरून कुठल्याही क्लासला किंबहुना कुठल्याही ऑनलाईन टेस्ट सिरीजला जॉईन करत असताना या फॉर्मॅटमध्ये तुमचे क्वेश्चन सेट झाले पाहिजेत आणि याच फॉर्मॅटमध्ये स्वतःला आपण ट्रेन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सहजासहजी हॅबिच्युअल होऊन जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, या आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला E nine education या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. E nine education हा एक ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये असलेला कोचिंग प्लॅटफॉर्म आहे, ज्या माध्यमातून सोप्या समजणाऱ्या दैनंदिन जीवनातील उदाहरणासह आपण हसत खेळत NEET ची तयारी करत असतो. त्याचबरोबर जे काही मराठी मीडियम, सेमी इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत ज्यांना मराठीमधून कन्सेप्ट समजून सांगणं गरजेचं असतंय, त्यांच्यासाठी प्रत्येक कन्सेप्ट इंग्लिशसोबतच मराठी भाषेमधून देखील एक्सप्लेन केली जाते. P H D NET qualified staff आहे.
Digital बोर्डवर व्हिडिओ बेस्ड लर्निंग, कारण व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून आपल्याला सहजासहजी कन्सेप्ट ज्या आहेत त्या समजत असतात, म्हणून अशा पद्धतीचं व्हिडिओ बेस्ड लर्निंग जी आहे ते या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होत आहे. पी वाय क्यू ॲनालिसिस ही जी काही की पॉईंट्स आहेत ते सर्व लेवलच्या न्यूमेरिकल्सची तयारी करून घेतली जाते. ऑफलाईन ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला असिस्टन्स दिलं जातं आहे. त्याचबरोबर एन सी आर टी आणि रेफरन्स बुक बेस्ड ज्या माध्यमातून, ज्या पुस्तकातून तुमचे क्वेश्चन फ्रेम केले जातात फायनल पेपरचे, त्याच पुस्तकातून बुलेट पॉईंट किंवा माइंड मॅपच्या स्वरूपामधल्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला या प्लॅटफॉर्मच्या किंबहुना या कोचिंगच्या माध्यमातून अवेलेबल केले जातात. मित्रांनो, आपल्याला या संदर्भामध्ये कुठले प्रश्न असतील किंबहुना अधिकची माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी थांबूया आपण आज, पुन्हा भेटूया पुढल्या लेक्चरमध्ये एका वेगळ्या विषयानिशी. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. Thank you. Bye bye.